आज आहे एकतीस तारीख, वर्षाचा लास्ट दिवस. आजची ओपनिंग अजून तर झाली नाहीये. आज सगळे घरी असणार आहे, झोपलेले असणार आहेत, त्याच्यामुळे बघू थोडंसं लेट होईल, पण आजचा धंदा कसा होतोय काय होतोय आपण चेक करू. आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही वेगळं काय तुम्हाला बघायचं असेल अजून ह्याच लाईनमधलं काय वेगळं आपण मी अजून काही करू शकत असेल तर तुम्ही कमेंट्स करून मला सांगा, मी ते ट्राय करायचं बघू करतो, ट्राय करायचं होईल तेवढं करतो. आपल्याला पहिली बुकिंग बसलेली आहे कोथरूड. आता कोथरूडला बघू किती किलोमीटर आहे, पाच पॉईंट सहा दाखवलेली, पण किती पैसे मिळतात आणि किती मिनटं लागतील आपल्याला ड्रॉप करण्यासाठी हे आपण चेक करू. आणि कस्टमरला कस्टमरचा फोन पहिला आलेला मला रनिंगमध्येच, त्याच्यावर कस्टमर म्हणले येता या म्हणून, मी येतोय म्हणलं आणि त्यांना म्हणलं मॅम म्हणलं कसं क कंपल्सरी मीटरने जायला लागेल ना मॅम म्हणलं. ते म्हणले चालतंय म्हणले, काय प्रॉब्लेम नाही, या या म्हणले. आलं आता पिकअप लोकेशनला येऊन बसलोय गेटच्या समोर, कस्टमर अजून आला नाहीत, आले नाहीत अजून. बघू आता किती वेळ लागतात आणि किती पैसे मिळतात आपल्याला. आणि आज आहे एकतीस तारीख, आजचा धंद्याची सुरुवात झालेली आहे. बघू आता काय किती धंदा होतोय आणि कसा होतोय धंदा. One two three scanner. आपला पहिला ड्रॉप झाला. पहिल्या बुकिंगला अठ्ठ्याऐंशी रुपये ola दाखवले आणि उभे आपल्या मीटरने दिले आपल्याला त्र्याण्णव रुपये, म्हणजे पाच रुपये तर वाढले. पाच रुपये कुणाचे आहेत का विचार करा. पाच पाच रुपये जरी वाढून भेटले तर तुमचा गॅस टाकणारा जो गॅस बसतो रिक्षामध्ये तेवढे निघू शकतात का? दहा बुकिंगचा पन्नास रुपये होते, पन्नास रुपयाचा तुमचा दिवसभराचा नाश्ता होईल संध्याकाळचा म्हणा चांगल्यापैकी. पण हा रिक्षावाल्याला माझी नम्र विनंती आहे, तू कंपल्सरी मीटरने चालव. मीटरला सगळे कस्टमर ॲग्री करत आहेत, फक्त बेसिक दोन तीन जे आहेत ते करत नाहीयेत, पण सगळे ॲग्री करतात आहेत, थोडंफार तनतन करून करतात आहेत, पण करतात आहेत. मेन महत्वाचं आपल्याला मीटर आहे हे लक्षात घ्या, नाही तर मग नंतर कोण आपल्या हक्कासाठी उभं राहील नाही राहील, नंतर मग कोण आपल्या हक्कासाठी बोलत नाहीये हे बोलायचं बंद करायचं. गप गाढवागत मेहनत करायची, घाण सवय लागली कुणाला त्यांनी गपचूप करायची. पहिले राईड सोडलेला ठिकाण. चला दुसरी बुकिंग बसली आपल्याला शिवणे, साडेसात सात पॉईंट सातशे मीटरची बुकिंग आहे. बघू कस्टमर ॲग्री करताय का नाही. मॅम कंपल्सरी मीटरने जायला लागतं माहिती आहे ना?
आ
मीटरने जायला लागतं माहिती आहे ना म्हणलं?
आता का नवीन रूल काढले का?
नाही, कंपल्सरी नियम झालेला आहे आता हायकोर्टकडनं आणि वरनं आर टी ओ माहिती आहे ना मॅम, कंपल्सरी आम्हाला सांगितलेलं वरनं हे आलेलं आहे कंपल्सरी मीटरवर.
आता मी उबेरवरनं आले. मग तुम्ही लिव्ह करा.
चालतं.
आपली आपण ज्यावेळी चुकी करतोय काय माहिती आहे का, गाडीत कस्टमर बसवतोय त्यावेळी आपण सांगतोय कंपल्सरी मीटर म्हणून, आणि ज्यावेळी मी बोलून जातोय ना की आज बघू आता हे कस्टमर ॲग्री करतंय का नाही, त्या पॉईंटला मला हर वेळेस माझं कस्टमर इग्नोर कॅन्सलच करायला लावले. हे पण राईड कॅन्सल झालेले. बघू आता याच्या पुढं कुठले त्यांना कोण घेऊन जातंय विदाऊट मीटर, हे पण चेक करू.
Nine four three.
मीटरने जायला लागतं माहिती आहे ना ma'am? Three nine
Nine four three.
आपण कोथरूडमधनं आलो होतो मीटरनी औंधला. रोडच्या अपोजिट साईडला लोकेशन होतं, एक किलोमीटर लोकेशनला कमी उतरलं कस्टमर, अलीकडेच उतरलं, म्हणजे रोडच्या अपोजिटला चालत गेलं. आणि दुसरी गोष्ट, मी थोडंसं लांबनं मीटर म्हणजे पुढे गेल्याच्या नंतर माझं लक्षात आलं की मीटर टाकलं नाही म्हणून. तरीही पैशांमध्ये किती फरक आहे बघा, एकशे चव्वेचाळीस रुपये ओलाला दाखवलेले आणि काय नाही म्हणजे एक किलोमीटर वाचला तरी एकशे चव्वेचाळीस आणि मला एकशे बावन्न रुपये कॅश कलेक्टेडसाठी आले. आठशे मीटर एक किलोमीटर ते सोडलं आणि एक किलोमीटर हे सोडलं तरी दोन किलोमीटरचा फरक पडून पण मला सात ते आठ दहा रुपये मला एक्स्ट्रा भेटायला लागलेत. मग तुम्ही एकीने करा, माझं एवढंच म्हणणं आहे. मी हे दाखवण्याचं रिझन पण हेच आहे की सगळ्यांनी एकीने व्हायला पाहिजे की धंदा वाढेल सगळ्यांच्या म्हणण्याने. तर आत्ता आपण आलेलो औंधमधनं वाकडला. वाकडचे बिल झालं एकशे सदोतीस रुपये झाले, एकशे सदोतीस रुपये मीटरने आणलं आणि ओला उबेरचं आता मीटरने असं भेटलं म्हणून मीटरने घेतलं, एकशे सदोतीस रुपये भेटले. आता याच्या पुढची बुकिंग कधी पडते वाकडमधनं बघू आपण, किती रुपयाची पडते हे पण बघू. तर आपण वाकडमधनं वाकडमधनं बसली आपल्याला बा पाषाण बावधन लिंक रोड आहे. आत्ता जस्ट आपण वाकडमधनं उचलली आहे बावधन, पाषाण बावधन नाही, म्हणजे पाषाण जातो का बावधन जातो मला नाही माहिती, दहा किलोमीटरची राईड आहे अंदाज. आणि त्यांना मीटरने सांगितलेलं, ते म्हणले या, म्हणले चालतंय हे म्हणले. आता बघू मीटरने तर सांगून आलो. आणि मेन महत्त्वाची सगळ्यांची जी भीती आहे, हायवेच्या बुकिंग्स कॅन्सल होतात, मीटरने येत नाहीत, ती भीती मी काढायचं ट्राय करतोय. की मी मागच्या वेळी रावेत घेऊन गेलो होतो, मीटरने घेऊन गेलो होतो. आता बावधान पण आहे, रूटमधलीच आहे माझ्या, मला परवडण्यासारखी बुकिंग आहे, सगळ्यांना परवडण्यासारखी बुकिंग आहे. हायवेची बुकिंग असली ना सगळ्यांना फायदा वाटतो थोडाफार. पण ही बुकिंग आता हायवेच्या असताना पण मीटरने ॲग्री होतात का नाही, कोणाकोणाची जी भीती असेल ती भीती काढा. आणि मी आता बघा मीटरनेच घेऊन चाललो आहे, मीटरने किती झाले काय नाही झाले, किती कॅश कलेक्टेड का ऑनलाईन आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो वाटलं तर मी. बघू आता पुढची बुकिंग ही किती वेळ लागतोय पिकअप आणि ड्रॉप लायला, आणि किती पैसे मिळणार आहेत आपल्याला या बुकिंगचे. त्र्याऐंशी सत्तर.
एकशे नव्वद रुपये.
एवढे होत नाही कसं एवढे कसं?
अकरा किलोमीटरची राईड आहे. ह्याला दहा किलोमीटर दाखवलेले. वाकडवरनं आलो होतो आपण बावधनला. बावधन म्हणजे श चेलाराम हॉस्पिटल आहे ना, चेलाराम हॉस्पिटलची बुकिंग होती, ती ड्रॉप केल्या ड्रॉप केली आपण. त्या बुकिंगचे आपल्याला भेटले एकशे नव्वद रुपये. आणि आता त्याच्या पुढे ॲडव्हान्स वारजे बसली, आता बघू पुढं. चाळीस रुपये
आठ रुपये जास्ती गेले होते, ऐंशी रुपयाला येतो इथं नेहमी बरं का. हां, आठ रुपये जास्ती गेले, ऐंशी रुपये त्याच्या मागे हळू चालवल्यामुळं आठ रुपये.
मागच ऊन वारजे ॲडव्हान्समध्ये उचललेली. वारजे बघितलं तर वारजे नव्हती ती, एन डी ए रोड होती, म्हणजे आर्मी एरियाचा बावधानच्या इकडचा एन डी ए आहे त्या साईडची बुकिंग होती. आता बघू, ह्या साईडने तर काय वाजत नाही, पण ह्या साईडची एक खासियत चांगली वाटते मला, रोड चांगले आहेत आणि पूर्ण झाडं झुडपांनी असा रोड फील चांगली येते. आता तुम्ही ती फील बघा.
एट आला.
हो, O T P
Four three one eight.
पंच्याऐंशी
सुट्टे आहेत.
पंच्याऐंशी पंधरा रुपये लागतील. आपण बावधनमधनं आलेलो औंधला. औंधचा ड्रॉप झाला. औंधचा ड्रॉप झाल्याच्या नंतर कस्टमरला ओलाने दाखवले होते फक्त एकशे साठ रुपये दाखवलेले दहा किलोमीटरसाठी, आणि मीटरने घेऊन आलो होतो एकशे ऐंशी रुपये झालं होतं, म्हणजे एकशे पंच्याऐंशी झालं, पाच रुपये दोघांकडे सुट्टे नव्हते, म्हणलं जाऊ दे, म्हणलं काय विषय नाही, म्हणून एकशे ऐंशी रुपये कॅश कलेक्टेड घेतले. विचार करा की किती रुपयाचा फरक पडतोय. आणि ह्याच्या आधी एक बावधन मी कॅन्सल मारले होते, मा-, मी कॅन्सल मारली आणि पुढचा जो रिक्षावाला गेला त्यांनी बी तेच बोलला, त्याच्या त्याच्यासोबत मीटरने गेले, माझा घाटा झाला पण दुसऱ्याचा तर फायदा झाला आणि तो बी मीटरचा फायदा झाला. हे एकही ठेवा की सगळे मी नाही मला नाही भेटलं तर पुढच्याला शंभर टक्के मीटरने भेटायला पाहिजे, हे तर हेतू ठेवा तुमचा तुमचा. आता बघू पुढची कुठली राईड पडते. जागेवरनं आपल्याला पडली वाकड. आता बघू वाकड, वाकडचा ड्रॉप पिकअपला आलोय, पिकअप लोकेशनला आहे. कस्टमर काय म्हणते, मीटरने नॉन मीटरने बघू, कॅन्सल होते का जातोय घेऊन, आपण चेक करू.
Six one four.
मीटरने जायला लागतं माहिती ना मॅम?
Sorry.
मीटरने जायला लागतं माहिती ना म्हटलं कंपल्सरी.
चालतंय हो.
मॅम ओ टी पी का आणली?
Four six one four.
समोर एवढं दिसत नाही की पेंटिंग करतोय.
पहिल्यापासून तेच होतं ना,
मागं बघून मागं बघून मागं बघून.
पहिल्यापासून तेच होतं ना. हा, किती झालं?
एकशे एकोणचाळीस.
எவ்வளோடி வந்துச்சு?
आपण आलो होतो औंधमधनं वाकड साईडला आलो होतो. वाकड साईडचे मला भेटले एकशे चाळीस रुपये आणि ola दाखवले होते फक्त एकशे पंधरा रुपये, म्हणजे पस्तीस एक रुपये जरी जास्त भेटले, तीस रुपये जरी जास्त भेटले म्हणा. आता असे एवढे एक्स्ट्रा मिळतात आहेत, ते काय आपण काय कुणाला लुबडून घेत नाही आहेत, आपल्या ज्या हक्काच्या आहेत. आर टी ओने मीटर दिलेल्या मीटरच्या मीटरच्या प्रमाणे आपण पैसे घेतोय. ह्या कंपन्या कमी देतात आहेत, कंपनीच्या कॉम्पिटिशनमध्ये रिक्षावाला रिक्षावाल्याचा धंदा रिक्षावाल्याचा रेट डाऊन करून रिक्षावाला धंदा करू शकत नाही. म्हणून आता बघू पुढची बुकिंग काय पडते काय नाही. आणि असंच मीटरने करा सगळ्यांना, माझं एवढीच नम्र विनंती, दहा वेळा एकच गोष्ट सांगतोय की मीटरने करा म्हणून. चला, वाकडवरनं आत्ता पडली आपल्याला बाणेर. आता बाणेरला जाऊ, बाणेरला जातोय का नाही हे नाही माहिती, पण आपण आता काय करू, पिकअपला जाऊ पहिलं. पिकअप पिकअपला गेल्याच्या नंतर कस्टमरला सांगू की हार भाडं मीटरने घेऊन जायला लागेल मॅम. आणि कस्टमरचा रिस्पॉन्स आणि रिव्ह्यू काय होते हे आपण चेक करू. उबेरचं उबेरला कसं आहे, पंधरा किलोमीटरपर्यंत रेट आहेत पंधरा सतरा रुपयाने, तसं पंधरा क्रॉस केल्याच्या नंतर पंधरा रुपयाने आहेत, त्याच्यामुळे आपल्याला तसा काय प्रॉब्लेम नाही आहे, पण आपण मीटरनेच घेऊन जाणार. आपला हा मेन मेन महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. मॅम मीटरने जायला लागतं माहिती आहे ना?
हो, five two six four.
Five two six four पाठीमागच आहे.
कुठलाही चालेल.
हा ठीक आहे, सेमच आहे. आता आपण वाकडवरून आलेलो पॅन क्लब रोडला, बाणेरला, पॅन क्लब रोड. आता बाणेरला ड्रॉप झालाय जस्ट. बाणेरचा ड्रॉप झाल्याच्यानंतर बाणेरला पैसे किती भेटले असतील? आपण म्हणतो उबेरचा रेट बरोबर आहे, उबेरचा पंधरा रुपये प पंधरा किलोमीटरपर्यंत बी बरोबर आहे, हे पण चुकीचं बोलतो आपण. आता जस्ट मी ड्रॉप झाला माझा, मला उबेरने दाखवले एकशे सात रुपये आणि मीटरला झालं एकशे पंचवीस रुपये. सात म्हटलं तर तीन तेवीस रुपये मीटरपेक्षा बी तेवीस रुपये एक्स्ट्रा झाल्यात. आता बघा तुम्ही, काहीच ऑनलाईनचा कुठलाच ॲप वापर न वापरता वापरा आणि मीटरने जावा, हे माझं सगळ्यांना निम नम्र विनंती आहे. बघू आता पुढं अजून कुठली भेटते, काय भेटते, किती फरक मिळतोय ब धंद्यामध्ये आणि ola इन्कममध्ये मीटरच्या इन्कममध्ये किती फरक आहे हे बघा तुम्हीच.
आपण पॅन क्लब रोडवरनं आलेलो भुगाव रोड बावधनमध्ये, भुगावच्या बा भुगावमध्ये आलो होतो. ओलाला दाखवले होते एकशे चौऱ्या चोपन्न रुपये फक्त आणि मीटरने झाल्यात एकशे नव्वद रुपये, एकशे ऐंशी रुपये. आता विचार करा काय परवडते. तीस रुपये एक्स्ट्रा भेटलेत मीटरपेक्षाही. सतरा दहा अकरा किलोमीटरची राईड होती, दहा किलोमीटरला एकशे ऐंशी रुपये ते आणि हे एकशे चोपन्न रुपये. काय परवडत आहे तुम्हाला? आपण आलेलो बावधनमधनं सिटीमध्ये आलेलो, म्हणजे फॉर्मेशन कॉलेजच्या इकडं. बावधनमधनं मेट्रोला, बावधनमधनं आलो आपण एस एन डी टी रोडला. आपले मीटरने झाले आहेत, त्यांना घेऊन मीटरने आलो, त्यांना मीटरने घेऊन आलो होतो एस एन डी टी रोडला. त्यांचं बिल झालं आहे वन सेवन्टी सिक्स. आता याच्या पुढची कुठली भेटते सिटीतनं एस एन डी टी रोडवरनं हे बघू आपण.
बाकी. स्कॅनर
आपण आलेलो सिटीतनं कोल्हेवाडीला. कोल्हेवाडीचा ड्रॉप झाला आपला. कोल्हेवाडीच्या बुकिंगमध्ये आपल्याला वन सेवन्टी एट रुपीज भेटले, म्हणजे असं त्यांना दाखवले दीडशे रुपये, मला एकशे ऐंशी रुपये झाला, एकशे ऐंशी रुपये भेटले. म्हणजे काय नाही म्हणजे पंचवीस एक रुपये तर मला एक्स्ट्रा भेटलेत. आता बघू पुढची राईड पडलेली, आपलं दीनानाथ मंगेशकर पडलेली, पण दीनानाथ मंगेशकर त्यांनी कॅन्सल केली आहे. मी गेलो होतो, पिकअप काय ते झालं नाही, आधीच त्यांनीच कॅन्सल मारली. बघू पुढची राईड काय पडते का कोल्हेवाडीतनं. आलोय सिंह रोडच्या आनंदनगर बसली आपल्याला. आता बघू पिकअप, पिकअपला आलोय. पिकअपला काय होते काय नाही बघू, मीटरने येतात का नाही.
एक मिनिट या.
चालतं. आणि मीटरने जायला लागतं माहिती आहे ना दादा?
काय
मीटरने जायला लागतं माहिती आहे ना म्हणलं, कंपल्सरी मीटरच आहे
म्हणजे हे काय मग उबेरवर?
ते. फक्त सजेस्टेड आहेत, अमाऊंट सजेस्ट करू शकतात ते फक्त.
हा,
ola Uber हे फक्त अमाऊंट सजेस्ट करतात किती होणार ते मीटरवर, त्याच्यामुळे नाही आहे.
असं कुठे ह्याच्यामध्ये मेन्शन नाही केलं. बरं चला, ओके, काय प्रॉब्लेम. ओके, मी जाय घरी. चला.
बसा आरती. थांबव मी.
बाद बाद झाला स्पीड करू.
बस इकडे इकडे खरं बस लवकर. तिथं काहीतरी एक्स्ट्रा करायला नको बाई.
तिला मध्ये वरती, तिला तिला आत गेली.
वेदाला इकडच्या बाजूला बस.
मीटर टाकले का?
ओ टी पी घेऊन जा. हो, आता जस्ट ओ टी पी काय?
वारं बी लागत नाही.
ओ टी पी काय एट थ्री वन नाईन.
पण नाही.
इकडनं उतरा, इकडनं उतरा.
हो, तिकडे कशाला उतरायला? उतर.
स्कॅनर पाठीमागे, स्कॅनर पाठीमागे, इथं सीटच्या मागेच.
हा, एकशे बारा झाले बघा.
हो.